दोन मिनिटं मोर्चा आंदोलन.
थांबा थांबा, बोलू नका.
ते दुसरं दाखव.
ऑल इंडिया पँथर सेनेचा हटाओ, ईव्हीएम हटाओ, ऑल इंडिया पँथर सेनेचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा.
ऑल इंडिया पँथर सेनेचा. आज पंचवीस डिसेंबर मनुस्मृती दहन दिन, स्त्री मुक्ती दिन. आज रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. जे आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी रायगडच्या पायथ्याशी दहन केलं व छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांच्यावर झालेला त्यांच्यावर शूद्र म्हणून हिणवल्याचा प्रतिकार करत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. तसेच ज्या मनुस्मृतीने स्त्रियांना स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार दिला नाही, ज्या मनुस्मृतीने शूद्रांना शूद्रांना जनावरांसारखे वागणूक दिली, ज्या मनुस्मृतीने शूद्रांना पाणी नाकारलं, ज्या मनुस्मृतीने शूद्रांना न्यायापासून शिक्षणापासून वंचित ठेवले, त्याच मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहन करून आज आम्ही डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ खामगाव येथे त्या मनुस्मृतीचा आवृत्ती म्हणून मनु आधुनिक सध्याची आधुनिक मनुस्मृती मनुस्मृती हे ई व्ही एम आहे. तर आम्ही त्या आधुनिक मनुस्मृतीचं ई व्ही एमचं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ दहन केलं. मनुस्मृ मनुस्मृतीचं पुनरावृत्ती या ठिकाणी ई व्ही एमच्या माध्यमातून होताना दिसत आहे. आमच्या शिक्षण या ठिकाणी संपत आहे ई व्ही एमच्या माध्यमातून. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आपल्याला निवडणुकीचा मतदानाचा अधिकार दिला, तो अधिकार या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून आमच्याकडून हिसकावून घेण्यात येत आहे. आपण पाहत आहोत सध्याची परिस्थिती, देशामध्ये निवडणुका होत आहेत. कुठं कुठं निवडणुका व्हायच्या अगोदर ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून ई व्ही एम मशीन फोडून त्याच्यातून वोटिंग बॅलेट पेपर ते निघ निघताना दिसत आहोत. आपण पाहत आहोत व्हिडिओ व्हायरल होताना, परंतु या ठिकाणचं सरकार याकडे दुर्लक्ष करून ई व्ही एम हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लादण्याचा प्रयत्न करत आहेत. आताची परिस्थिती अशी झालेली आहे की देशामध्ये वारंवार ई व्ही एम ई व्ही एमला विरोध होत होत असताना सुद्धा या देशामध्ये ई व्ही एम हे मोठ्या प्रमाणात जोर देत आहे मनुस्मृतीच्या रूपामध्ये.